नमस्कार मंडळी मंडळी आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जे काही महाराष्ट्रात तीन चार दिवसामध्ये <clears throat> पावसाचं थैमान होतं आणि अशा पावसाच्या या जोरामध्ये ज्या शेतकऱ्यांचं पशुपालकाचं जे नुकसान झालं ते मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात झालं. आमच्या इकडे सुद्धा चार ते पाच दिवस सतत पाऊस होता, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ बनवणं शक्य नव्हतं, तरी पण आज व्हिडिओ बनवत आहे. तरी मित्रांनो अशा पशुपालकाचं जे नुकसान झालं ते त्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त व्यक्त करत आहोत आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. तर मित्रांनो असे आहे की तुम्ही सुद्धा ही गोष्ट आजमावू शकता की बरेचसे असे आपले कुक्कुटपालक बांधव आहेत ज्यांच्याकडे शंभर, दोनशे, दीडशे या प्रकारचे संख्यामध्ये पक्षी आहे. आता मेन मुद्दा असा आहे की जास्त कोंबड्या पाळल्या तर नफा होतो की कमी कोंबड्या पाळल्या तर नफा होतो. मेन मुद्दा मित्रांनो असा आहे की कुक्कुटपालक जेव्हा आपण करतो त्यावेळेस आपला मुख्य हेतू हा चांगला आर्थिक फायदा मिळवणं असतो यामधून. तर जेव्हा आपण जास्त पक्षी पाळत असतो त्यावेळेस मित्रांनो खाद्यावरील खर्च हा भरपूर मोठ्या प्रमाणात होतो. तुम्हाला सुद्धा अनुभव आला असा, मला सुद्धा वैयक्तिक अनुभव माझा हाच आहे की जास्त जर पक्षी आपण पाळले तर खाद्य खर्च हा खूप प्रमाणात होतो आणि आपण त्या प्रमाणामध्ये खाद्याचा खर्च आपण कमी करू शकत नाही. कारण खाद्य खर्च कमी करण्यासाठी भरपूर अशी आपल्याला शेतामध्ये किंवा मग आपल्या परसबागेत जिथे कुठे आपण कुक्कुटपालन करत असतो त्या ठिकाणी मित्रांनो जो सोर्स आहे, जे बाकी जमिनीतून किंवा शेणातून वगैरे भाजीपाला इतक्या मोठ्या प्रमाणात आपण अवेलेबल होऊ शकत नाही. मार्केटमधून सुद्धा आपण वेस्ट आणलं तर मित्रांनो किती करणार आहे, आणून आणून एक दिवस आणाल, दोन दिवस आणाल तरी मित्रांनो आपल्याला ते तितकंसं जमणार नाही. तर कमी कोंबड्या जर असल्या तर माझा असा वैयक्तिक अनुभव आहे की आपण चांगल्या प्रकारे घरचे जे काही आपल्या शेतातून बाकीचे जे काही साधन सामुग्री आहे त्याच्यामधून आपण चांगल्या प्रकारे खाद्य खर्च कमी करू शकतो व चांगला आर्थिक फायदा <clears throat> मिळवू शकतो. म्हणायचं एवढंच झालं मित्रांनो की जास्त जर पक्षी असले तर आपण खाद्य खर्च खूप मोठ्या प्रमाणात कमी करू शकतो व जो येणारा नफा आहे तो सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतो मित्रांनो. आता शंभर कोंबड्या जरी आपण पाळल्या तर त्याच्यामध्ये मित्रांनो तीस चाळीस असे आपले सीझन वाईज आपले कोंबडी विक्री होऊ शकते आणि चांगल्या प्रकारे तुम्ही विक्रीसुद्धा करू शकता. आता मी माझ्याकडे जे काही कोंबडे आहे मित्रांनो ते आठशे नऊशे अशा प्रमाणात विक विक्री करतो व विक्रीसुद्धा चांगल्या प्रकारे सुलभ होते. तर अशा प्रकारे आपण जे काही मार्केट आहे ते सुद्धा आपण चांगल्या प्रकारे हाताळू शकतो क कोंबड्याची संख्या कमी असल्या कारणास्तव. आज मित्रांनो खाद्याचे रेट बघितले तर भरपूर असे जास्त आहे व तिथे आपलं जे खाद्याचं बजेट आहे ते मित्रांनो कुठंतरी कोलमडते, कारण गावरान पक्षाला खाद्य मोठ्या प्रमाणात लागते व तितक्याशा प्रमाणात आपण जे काही आता तुम्ही फार्म बघता इकडं तिकडं ज्यांचे हजार दोन हजार पक्षी आहे, तर मित्रांनो तिथं काही ना होई त्यांना खाद्य हे जास्त प्रमाणात खाऊ घालावंच लागतं. कारण मित्रांनो इतक्या मोठ्या प्रमाणात मला तरी वाटत नाही की खाद्य खर्च हा कमी होऊ शकतो. तुम्ही दोन दोन तीन तीन हजार पक्षी पाळल्यापेक्षा तुम्ही शंभर दीडशे दोनशे अशा प्रकारे जर पक्षी पाळले, चांगल्या प्रकारे तुम्ही खाद्य खर्च कमी करून चांगली विक्री करून चांगला आर्थिक नफा मिळू शकतो. कारण मित्रांनो आपला मुख्य हेतू हाच आहे की चांगला आर्थिक नफा मिळू मिळवणं ह्या कुक्कुटपालनातून. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना व नवीन कुक्कुटपालक जे काही करू शक शकतात करू इच्छितात त्यांना मित्रांनो हेच सांगू इच्छितो की कमी कोंबड्या पाळून तुम्ही चांगल्या प्रकारे एक आर्थिक फायदा मि मिळवा, जेणेकरून <clears throat> तुमच्या जो काही व्यवसाय आहे तो मित्रांनो समोर वाढत्या वेळीस तुम्हाला एक चांगलं एक अनुभव प्राप्त होईल व तुम्ही चांगल्या प्रकारे संगोपन करणं शिकाल व चांगल्या प्रकारची क्वालिटीसुद्धा मित्रांनो या पक्षाची होत असते कमी पक्षी असल्या कारणास्तव. आता कमी कोंबड्या असल्या तर आपल्याला काही काही शेतकरी बांधवाकडे मित्रांनो कमी जागा असते, अशा जागेमध्ये त्यांचे संगोपन करणे हे <clears throat> चांगल्या प्रकारे संगोपन ते करू शकतात. कारण कमी जागेमध्ये कमी पक्षी पाळून त्यांचं नियोजन व्यवस्थित लावून आपण चांगल्या प्रकारे तुम्हीच एक विचार करा की तुम्ही जेव्हा कोंबड्या पाळता त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा तुमच्याकडे कमी पक्षी असते तुम्ही त्यांचं संगोपन त्यांची क्वालिटी बघा, त्यावेळेस मित्रांनो ही टिकून राहते. कारण त्यांना खाद्यामधून भरपूर असे जे पाहिजे ते पोषक द तत्व मिळत असतात व पक्षामध्ये सुद्धा एक प्रकारचा ट्रेसपणा कमी असतो. कारण कमी पक्षामध्ये मित्रांनो ह्या गावरान कुक्कुटपालनामध्ये पक्षाचे जे काही हावभाव असते तो मित्रांनो मित्रांनो अट्रॅक्टिव्हपणा असतो त्यांच्यामध्ये. जर पक्ष्याची संख्या जास्त असली तर गर्दी कमी होईल, ताण कमी होईल. कारण पुष्कळसे असे शेतकरी बांधव आहे की त्यांच्याकडे मित्रांनो जागेचा अभाव आहे. तर अशा ठिकाणी मित्रांनो तुम्ही चांगल्या प्रकारे कुक्कुटपालन करून चांगल्या पद्धतीचे नियोजन करून कुक्कुटपालन करू शकता व आर्थिक फायदा मिळवू शकता.
ज्यांच्याकडे मित्रांनो घराच्या आजूबाजूला जागा आहे, शहरी भागामध्ये जे काही राहत असेल तर ते आपण जे काही पिंजऱ्यामध्ये पा पाळत आहे, असे मित्रांनो जे लोक आहे त्यांना या अशा पद्धतीच्या कुक्कुटपालनात चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, कुक्कुटपालन करतेवेळी आपण नियोजनावर भर दिला पाहिजे. कारण मित्रांनो नियोजन आपण जर भर दिला, कमी पक्षापासून आपण सुरुवात केली तर आपल्याला चांगला आर्थिक फायदा या कुक्कुटपालनातून निश्चितच होईल. एवढे मित्रांनो मी इथे व्हिडिओमध्ये थांबत आहो. धन्यवाद.